नमस्कार, डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्या फेसबुक व यूट्यूब लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पूर्ण देशाला आणि पूर्ण जगाला उत्सुकता आहे ती 4 जूनची. सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे, कोणाची सरकार 4 तारखेला येणार आहे? ती BJPची येणार आहे का इंडिया अलायन्सची येणार आहे? पण बऱ्याच पॉलिटिकल अनालिस्टनी त्यांचे त्यांचे मतं दिलेले आहेत. पण आज आपण पॉलिटिकल चष्म्याने नाही तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हे पाहणार आहोत की 4 तारखेला कोणाची सरकार बनणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहे आज डॉक्टर विजय चाटोरीकर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिलाच प्रश्न तुम्हाला, जो प्रश्न पूर्ण देशाच्या मनात आहे की अबकी बार किसकी सरकार?
काय की साहजिकच आहे, उत्सुकता सगळीकडेच खूप निर्माण झाली आहे की जेवढं सोपं वाटत होतं सगळ्यांना की की ह्यावेळेस रिझल्ट फार सोपा असणार आहे, कारण मागच्या 5 वर्षात ज्या काही गोष्टीचे ट्रेंड निर्माण झाले होते आणि त्यामध्ये सगळ्यांना असं वाटायचं की आता हे म्हणजे इलेक्शनच्या आधीच हे निवडणूक जिंकण्यात आलेली आहे, असं एक वन साईड आहे असं सगळ्यांना वाटायचं.
वन साइड आहे.
पण आपण जर पूर्ण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जेव्हा मी भाकीत करत असतो की जेव्हा मी 2019लाही केलं होतं भाकीत आणि आताही करतो आहे, कारण आता मतदान तर पेटीमध्ये बंद झालेलं आहे, त्यामुळं मतदान तर झालेलं आहे, त्यामुळं आपण आता भाकीत करू शकतो.
बरोबर
महत्त्वाचं काय असतं की जेव्हा आपण राजकीय दृष्टिकोनातून कोणतेही भाकीत करतो ना, तेव्हा एकतर आपल्याला ज्या ठिकाणचं, ज्या प्रांताचं, आता हे तर पूर्ण देशाचं इलेक्शन आहे, त्यामुळं इथले जे मेन पक्ष आहेत आणि त्या जे पक्ष आहेत आणि त्या पक्षामध्ये ज्यांचं मॅनेजमेंट आहे, म्हणजे ज्यांच्याकडे अधिकार आहेत की निर्णय आहे किंवा ज्यांची स्ट्रॅटजी जे आखतात, ह्या लोकांच्या पत्रिकेचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं.
बरोबर, नेते आहेत, बरोबर.
जेव्हा आता पहिला प्रश्न तुमचा असा आहे की अबकी बार किसकी सरकार, सरकार तर होणारच आहे, कोणाची ना कोणाची, ह्याची तरी होईल किंवा त्याची तरी होणार आहे. पण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मी जेव्हा पाहतो तेव्हा जेव्हा सर्वप्रथम आपण जे आपले भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र modi यांची पत्रिका पाहिली तर यांच्या पत्रिकेमध्ये काय आहे की आता बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांची जी रास आहे ती वृश्चिक रास आहे आणि वृश्चिक लग्न आहे.
नरेंद्र modi
पण मी गुजरातमध्ये पण बरेचदा जातो आणि बऱ्याच असं त्यांच्या जवळच्या व्यक्तीसोबत माझे काही संपर्क आलेले आहेत, त्यामुळं ते सहसा टायमिंगमध्ये थोडा फरक आहे. ते बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांची वृश्चिक रास आणि वृश्चिक लग्न आहे. पण मी जेव्हा फार अभ्यास केला किंवा आपण गुगलवर पण बरेच जण सर्च करतात की त्याच्यामध्ये ते दिसतं की त्यांचं जन्माची वेळ जी आहे ती 11 वाजताची आहे, पण ती 11 वाजताची नसून 10 वाजून 46 मिनिटाची ती वेळ आहे. आणि ह्या 15 मिनिटामध्ये काय होतं की लग्न बदलतं. लग्न हे पत्रिकेमध्ये फार महत्त्वाचा रोल निभावत असतं आणि लग्न जेव्हा बदलतं तेव्हा पत्रिका पूर्ण चेंज होऊन जाते. आणि जेव्हा वृश्चिक लग्न आणि वृश्चिक रास यानुसार आपण मोदींजींची पत्रिकेचा जेव्हा आपण परीक्षण करतो किंवा निरीक्षण करतो किंवा अभ्यास करतो त्याच्यामध्ये आणि तूळ लग्न आणि वृश्चिक रास यानुसार जेव्हा आपण त्यांचं निरीक्षण आणि परीक्षण करतो पत्रिकेचं, तर मला वाटतं की तूळ लग्न आणि वृश्चिक रास यानुसार त्यांचं जे आजपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या पुरेपूर जुळून येत आहेत आणि त्या उतरत आहेत आणि त्याच्यावर त्यांचं भाकीत पण आपल्याला स्पष्टपणे काढता येतं. आणि ह्याचनुसार आपण 2019मध्ये पण केलं होतं आणि त्यानुसार ते रिझल्ट पण त्या प्रमाणात आपल्याला दिसले. महत्त्वाची गोष्ट काय की जेव्हा पंतप्रधान modi यांची पत्रिका आता आपल्यासमोर आहे ते
सर, एक महत्त्वाचं फक्त मला म्हणायचं आहे, ते त्यांची पत्रिका पाहण्याच्या आधी विपक्ष असं म्हणतोय की जरी सरकार बनली NDAची तरीसुद्धा पंतप्रधान modi म्हणजे जे आत्ता आहेत आपले विद्यमान पंतप्रधान, ते पंतप्रधान बनणार नाहीत.
हां हां
सरकार NDAची येऊ शकतं पण पंतप्रधान मोदीजी नसतील. ह्याबद्दल पण तुम्ही सांगा की असे चान्सेस काही आहेत का?
नक्कीच. काय असतं की हे राजकारण, आरोप प्रत्यारोप, समोरच्याचं मनोबल खच्चीकरण करणं किंवा कुठेतरी काहीतरी एखादी असा भ्रम टाकणं हे राजकारणी लोकांचं काम असतं आणि त्यांनी ते केलं पाहिजे.
बरोबर,
त्यांचा एक हे असतो, तो स्ट्रॅटजी असते आणि ते लोकांमध्ये भ्रम तसं निर्माण करणं.
स्ट्रॅटेजी.
पण मी असं मी कोणत्या राजकारणात पक्षाचा काही कार्यकर्ता नाही किंवा कोणत्या पक्षाचा भक्त, कोणाचा भक्त पण नाही.
बरोबर, प्रवक्ता नाही.
महत्त्वाचं की मी माझ्या शास्त्र, आपली संस्कृती, आपलं शास्त्र याच्यावरून मी जास्त बोलतो. महत्त्वाची गोष्ट काय की जसं पहिला प्रश्न आहे की आपकी बार किसकी सरकार, तर महत्त्वाची गोष्ट की जेव्हा मोदीचा विचार करतो की त्यांच्या पत्रिकेमध्ये तूळ लग्न आणि वृश्चिक राशीनुसार जर पाहायला गेलं तर त्यांना राजयोग जेव्हा सुरू झाला तिथून अखंडपणे त्यांच्याकडे राजयोग असणार आहे की जोपर्यंत ते त्या क्षेत्रामध्ये ते कार्यरत करणार आहेत.
अच्छा,
याच्यात बराच उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. हां, पहिली गोष्ट.
बरोबर.
दुसरी गोष्ट काय की आता तूळ लग्न बाबतीमध्ये एवढं काय की तूळ लग्न म्हणजे त्याचा स्वामी शुक्र झाला.
प्रथम स्थानाचा स्वामी जो शुक्र आहे आणि जो शुक्र त्यांच्या लाभात बसलेला आहे, म्हणजे शुक्र हा उपभोगाचा कारक आहे, त्यामुळं उपभोग त्यांच्या नशिबामध्ये आहे. आणि त्याच्या आधी त्यांना स्ट्रगल पण भरपूर होते की राजकारणामध्ये ते असे त्यांना आयतं काही मिळालेलं नाही, त्यांनी फार संघर्ष करून आलेले आहेत. त्यामुळं त्याचं कारण आहे की त्यांच्या लाभस्थानात शनी बसलेला, शनी हा न्यायाचा कायद्याचा कारक आहे, नैतिकता नीतिमत्तेचा कारक आहे. त्यामुळं एका विचाराने त्याला काय म्हणतो आपण, भारून जाऊन त्या विचाराच्या माध्यमातून आपण एक स्वतःची प्रतिमा आणि प्रतिभा निर्माण करून त्या ध्येयानं पछाडलेला व्यक्ती जो असतो तो व्यक्ती ह्या पत्रिकेमध्ये दिसतो आपल्याला.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट काय की त्यांचा मंगळ स्वराशीचा बसलेला आहे. मंगळ जेव्हा स्वराशीचा असतो आणि तो त्यांच्या धनस्थानामध्ये बसलेला आहे तर साहजिकच आहे, धनस्थानावर आपण कौटुंबिक सुख पाहतो तर त्यांच्या पत्रिकेमध्ये आपल्याला दिसतं त्यांच्या जन्म याच्यामध्ये त्यांना कौटुंबिक सुखामध्ये इंटरेस्ट नाही आहे. भाऊ आहेत पण त्यांच्यासोबत एक सुरक्षित अंतर आहे, पण त्याच्यामध्ये ते बहावत गेलेले नाहीत की त्यांच्या ध्येयामध्ये एकच ठरलेलं आहे की त्यांचा गुरु पंचमात आहे, त्याची पूर्ण दृष्टी त्यांच्या लाभावर आहे, त्याच्यामुळे ते एका ध्येयानं पछाडलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे ते साहजिकच आहे की तिसरी वेळेस पण मोदीचंच सरकार येणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की आता तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला मला की याच्यामध्ये बरेच जण म्हणत आहेत की बुवा पुढे modi राहणार नाहीत, तर modi राहणार ह्या 2024मध्ये जेव्हा निकाल लागेल तेव्हा मग पंतप्रधान पदाची शपथ नरेंद्र मोदीच घेणार आहेत, हे ते यांच्या पत्रिकेवरून दिसतंय की ते घेणार आहेत.
हां. अच्छा. पत्रिकेवरून दिसतं की तेच घेणार आहेत.
आणि दुसरी गोष्ट की तुम्ही की ते त्यांना डावलून दुसरं कोणतरी पंतप्रधान होईल, सध्या तरी तसे योग नाहीत. तसे योग नंतर बनतील जेव्हा ते स्वतः रिटायरमेंट घेतील याच्यामध्ये, तर तसे योग 2026-27च्या नंतर आहे.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर होऊ शकतं की ते कोणतरी नवीन चेहरा समोर आणतील किंवा ते स्वतः किंवा ही पूर्ण कार्यकाळ पण पूर्ण करण्याची मानसिकता पण त्यांच्यामध्ये दृढ निश्चय त्यांचा खूप चांगला आहे आणि ते करू शकतात. पण शेवटी वय आणि सगळ्या गोष्टी हे करतात, पण त्यांच्या शेवटपर्यंत एक आहे की चिकाटीनं जी जबाबदारी आपण घेतली ती पूर्णत्वाला नेण्यामध्ये त्यांचा जो मंगळ स्ट्रॉंग आहे तो धाडस दाखवतो, ती धडाडी दाखवतो आणि त्या धडाडीतूनच ते आपला कार्यकाळसुद्धा पूर्ण करण्याच्या मानसिकतेमध्ये असणार आहे.
अच्छा. पण सर, आता आपण जर पाहिलं तर मागच्या 1-1.5 वर्षामध्ये अपोजिशन जे आहे, विपक्ष, त्यांनी एक एकता निर्माण केली इंडिया अलायन्स म्हणून. त्यामध्ये देशभरातले सगळे मोठे मोठे नेते सामील झाले. त्यांचे जे नेते आहेत, म्हणजे त्यांचा सगळ्यात मोठा पक्ष आहे congress, त्यांचे नेते आहेत Rahul gandhi. तर त्यांच्याकडनं बरेचदा असं म्हणलं जातं की भावी पंतप्रधान हे Rahul gandhi आहेत, होऊ शकतं की 4 तारखेला Rahul gandhi हे शपथ घेऊ शकतात. तर त्यांच्या पत्रिकेतून काय कळतं, असे काही त्यांच्यात योग आहेत?
जेव्हा आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ह्या सगळ्यांच्या पत्रिकेचा अभ्यास करतो ना, Rahul gandhi असतील किंवा त्यांच्या पक्षाचे मित्रपक्ष जे काही असतील इंडियामधले, इंडिया गठबंधनमधले, सगळ्यांचा जेव्हा विचार केला आणि एक दुसरीकडे इकडं आपण NDAचा विचार केला की जेव्हा भाजप, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष आहेत की त्यांच्यासोबत जे आहेत, ह्या सगळ्या त्यांचे जे प्रमुख आहेत, जे नेते आहेत, त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास केला.
बरोबर. बरोबर
याच्यामध्ये एक कळतं की याच्यामध्ये स्ट्रॅटजी ठरवण्यामध्ये आणि आपण जेव्हा लोकाभिमुख जात असतो, हां, लोकाभिमुख जात असताना आपली जी नियोजन असतं किंवा आपली जी प्लॅनिंग असते, ती प्लॅनिंग लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांच्या माइंडमध्ये घुसणं हे परफेक्ट तिथं जमलं पाहिजे. ह्याच्यासाठी सूर्य फार महत्त्वाचा असतो की तुमचं प्रेझेंटेशन काय आहे, की तुम्ही कोणत्या पॉईंटवर कोणत्या गोष्टीमध्ये कोणाला कसं गुंतवून ठेवताय.
बरोबर बरोबर.
आणि हे करत असताना सोबत संघटन कौशल्य पण असणं तेवढंच गरजेचं असतं की संघटनेवरही तुमचं वर्चस्व तेवढंच प्रभाव असला पाहिजे आणि तुमचं लोकांच्या मनावर सुद्धा तेवढं तुम्हाला राज्य गाजवत असताना लोकांच्या मानसिकतेला ओळखून त्यानुसार तुम्हाला स्वतःचा प्रचार आणि प्रसार करणं, ह्या ज्या गोष्टी असतात ह्या सूर्यामुळे होत असतात. तर याच्यामध्ये जेव्हा आपण राहुल गांधीची पत्रिका पाहतो, राहुल गांधी ची जी पत्रिका पाहिली तर एक सक्षम नेतृत्व ज्याला म्हणतो आपण की प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये की जे लोकांपर्यंत लोकांच्या भावनिकतेमध्ये किंवा मानसिकतेमध्ये घुसणं का असतं की कधी कधी काही गोष्टी ज्या असतात ना ते परंपरेनं आपल्याला मिळालेल्या असतात आणि आपण त्या परंपरेला सोडायचा विचार करत नाहीत.
बरोबर बरोबर
आणि काही काही गोष्टी ज्या असतात की त्या आपल्याला परंपरेनं मिळालेल्या नसतात, पण आपल्याकडे एक ध्येय असतं ना, आपण त्या ध्येयानं पुढे जात असतो.
बरोबर.
पण परंपरा घेऊन चालणं आणि ध्येयाकडे पळणं याच्यामध्ये फार आपण पाहतो की थोडा मायक्रो लेवलचा फरक असतो, बारीक लाईन लेवल.
बारीक लाईन आहेत.
याच्यामध्ये कसं असतं की जेव्हा तुम्ही परंपरेमध्ये खेळत असताना तेव्हा ते एक ओझं घेऊन तुम्ही चालत असता आणि तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं का नाही पडायचं ही एक मानसिकता जेव्हा तुमच्या मानसिक मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे असते आणि ती योग्य वेळी होणं गरजेचं असतं.
बरोबर
ती जेव्हा योग्य वेळी ती होत नाही त्यावेळेला आपणच रचलेल्या चक्रव्यूहामध्ये अडकत असतो.
बरोबर.
तर हीच परिस्थिती सध्या इंडिया आघाडीची झालेली आहे. कारण काय झालं की त्यांना नेमकं समोरच्याला टार्गेट करत असताना आपलं काय चुकतं हे न कळता की समोरचा कसा पळतोय ते कसा चुकीचा हे दाखवण्यामध्ये वेळ जातोय.
Sharad pawar यांचे पुतणे.
तर त्यांना ह्यांचं स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं जे काही कर्तृत्व आहे ते मांडणं किंवा लोकांपर्यंत पोहोचवणं ज्या पद्धतीनं, त्यासाठी सूर्यबुध फार महत्त्वाचा असतो आपल्या पत्रिकेतला.
जसं आपण राहुल गांधीजी आणि नरेंद्र मोदीजी यांची पत्रिका पाहिली, त्यावरून हे तर सिद्ध होतंय सर की 4 तारखेला नरेंद्र मोदीच हे पुन्हा पंतप्रधान बनणार आहेत. पण सर देशाचं ठीक आहे, मला वाटतं आपण आता परत थोडंसं Maharashtra कडे जर आलोत तर मला नाही वाटत की बारामती ह्यापेक्षा कोणती मोठी प्रतिष्ठेची लढत ह्या देशात कोणती दुसरी आहे. ह्या ठिकाणी Sharad pawar यांची लेक म्हणजे Supriya sule आणि अजित पवार यांची वाईफ म्हणजे सुनेत्रा पवार ह्या दोघींमध्ये थेट लढाई आहे. ते Sharad pawar सारखे मोठे नेते जे की मागच्या 50 वर्षापासून भारताच्या राजकारणामध्ये एक फार मोठं नाव आहे, Sharad pawar यांचे पुतणे आज त्यांच्याच वाईफला त्यांच्या लेकीविरोधात उभं केले सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय की जेव्हा असं लोकलला येतं आणि शरदचंद्रजी पवार जे आहेत त्यांच्या पत्रिकेचा जेव्हा आपण अभ्यास करतो, त्यांची पत्रिका, त्यांची पण आपण जो रास पाहिली ती मेष रास आहे.
बरोबर.
हां, आणि महत्त्वाची गोष्ट त्यांची लग्न रास वृश्चिक आहे आणि सूर्य त्यांच्या प्रथमात बुधासोबत बसलेला आहे.
बरोबर.
सूर्य आणि बुध जेव्हा प्रथम स्थानामध्ये असतात तेव्हा ह्या माणसाची विचार करण्याची जी दुरी असते ती कोणालाही गाठता येत नाही.
अच्छा.
कारण ते कोणत्या सिच्युएशनमध्ये काय डिसिजन घेतील आणि ते म्हणजे ते होई रिझल्ट आल्यावरच दिसतं काय आहे ते.
ते कोणालाच कळत नाही. बरोबर.
पण त्या लेवलपर्यंत त्यांची ती मानसिकता असते किंवा त्यांची विचार करण्याची ती पद्धत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शरदचंद्रजी पवार हा आपण पाहतोच सगळेजण, सगळ्यांना अनुभव आहे त्यांचा की ते राजकारणामध्ये किती समय वेळेला योग्य वेळी योग्य डिसिजन आणि वेळेच्या आत डिसिजन घेणारं नेतृत्व म्हणून आपण त्यांना पाहतो.
बरोबर. त्यांच्याकडे पाहतो.
मग ते त्यांच्यासाठी ते नेतृत्व, ते जे काही डिसिजन असेल ते त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. यांची पत्रिका पाहिल्यानंतर सूर्य आणि बुधाचा जो रोल आहे त्यांच्या पत्रिकेमध्ये जो प्रथमात बसलेला आहे, तर त्याचा प्रभाव असल्यामुळं ते सहजासहजी हार मानणाऱ्यातलं व्यक्तिमत्व नाही.
नक्कीच.
की ते जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला प्रमोट करतात किंवा त्याच्यासाठी हे करतात तेव्हा त्यांच्या मनात आलं की ती व्यक्ती जिंकणारच असते. कारण त्याच्यामध्ये तर तसं ते कार्ड ज्याला म्हणतो ना आपण की ते कार्ड त्यांच्या त्यांच्या विचारामध्ये आहे, त्यांच्या कृतीमध्ये आहे, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये आहे. त्या गोष्टी त्यांचे ग्रहमान पण सांगतायत आपल्याला की त्या व्यक्तीमध्ये काय टॅलेंट आहे, काय पोटॅन्शियल आहे, काम करण्याची त्यांची पद्धत काय आहे, ग्रासरूटपासून ते प्रत्येक लेवलला ते काम कसं करतात, कार्यकर्ते कसे सांभाळायचे, संघटन काय, हे सूर्य आणि बुध प्रथमात असल्यामुळे त्या गोष्टी दिसतात. दुसरी गोष्ट, जर आपण जेव्हा अजित पवारांची पत्रिका पाहतो की ते पण त्यांच्याच याच्यामध्ये तयार, त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची पत्रिका आपण पाहू.
बरोबर.
त्यांच्या पत्रिकेमधला आपण जेव्हा आता एक खरं पाहायला गेलं तर तिथं सध्या त्यांची मिसेस उभी आहेत, हां, सुमित्रा पवार.
बरोबर. सुनेत्रा पवार.
खरं म्हणजे आपण सुनेत्रा पवारांची पत्रिका पाहायला पाहिजे, पण सगळे काही नियोजन जे त्यांनी आखलेलं आहे तर ते सगळं अजित पवारांनी आखलेलं आहे.
अजित दादाच करतोय.
आणि अजित पवारांची रास आपण पाहतो की कुंभ रास आहे, लग्न रास कन्या आहे, राहू प्रथमात बसलेला आहे. की राहू जेव्हा प्रथमात येतो तेव्हा सरप्राईजली काही गोष्टी हे लोकं करत असतात की अनपेक्षितपणे, की जे आश्चर्यकारकरित्या आपल्याला दिसतं की ह्यांची डिसिजन हे आपण विचारही करणार नाहीत, मनामध्ये ते विचार पण येणार नाही आणि आश्चर्यरित्या एखादी गोष्ट घडलेली दिसेल.
अच्छा.
तसे आपण ह्या मागच्या 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे की सकाळचा शपथविधी असो किंवा अचानकच Eknath shinde आणि देवेंद्र फडणवीससोबत त्यांनी जाऊन सरकारमध्ये सामील होणं असो, तर ह्या जी हे काय सरप्राईजली हे डिसिजन झालेले आपण पाहिले आहे.
पाहिलेलं आहे. यांच्यासोबत सामील सरकारमध्ये सामील झाले.
आश्चर्य, सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं की अरे अजित पवार यांच्यासोबत कसं काय, किंवा अजित पवार तेव्हा फडणवीससोबत कसे काय. तर हा राहू जो आहे ना तो सरप्राईज गोष्टी देत असतो आणि ही जी सरप्राईज आणि राहू जो का असतो ना तो कोणत्याही गुंत्यातून बाहेर काढायचा असेल तर हा राहू त्यांना मदत करतो. तर आत्ताची जी सिच्युएशन बारामतीची जी आहे ती खरंच प्रतिष्ठेचं आहे. आणि दोघांची पत्रिका जेव्हा पाहतो आपण की जेव्हा जे मेन नियोजन करणार की तिकडे शरदचंद्रजी पवार आहेत, इकडं अजितदादा पवार आहेत, ह्या दोघांमध्ये पण एक आहे की तिथं सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहायला गेलं तर ही ह्यांची जी रास आहे की आपल्या अजित पवारांची ती कुंभ रास आहे आणि कुंभ राशीनुसार त्यांचे जे ग्रहांची स्थिती पाहिली आणि सुनेत्रा मॅडम जे आहेत त्यांची पत्रिका पाहिली तर त्यांच्याकडे थोडा कल दिसतो.
अजितदादा. पवार.
पण सुप्रिया सुळेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण असं नाही सांगू शकणार की त्या शकतात, कारण तर शरदचंद्रजी पवार यांची पत्रिका जर पाहिली तर तिथे पण ते पण तेवढीच टफ देणार आहेत. इथला जो निर्णय असेल ना तर तो गृहीत कोणीच धरणार नाही किंवा कन्सिडर कोणी नाही करू शकणार.
अच्छा,
तो सरप्राईजली असा असणार आहे, प्रत्येकासाठीच तो आश्चर्याचा धक्का असणार आहे,
फार टाईट आणि टफ फाईट आहे तिथं.
टफ आणि कट टू कट असणार त्या दृष्टिकोन
अच्छा, म्हणजे जे कोणी पण निवडून येईल तो फार कट टू कट मतांनी निवडून येईल.
कट टू कट. मग म्हणून म्हणलं ना आश्चर्यकारक असा निर्णय असणार.
अच्छा. तर आपण आता हे पहिले राष्ट्रवादीबद्दल, पण सर आता मला असं विचारायचं आहे की मागच्या 5 वर्षामध्ये Maharashtra मध्ये राजकारणाचा उच्चांक गाठण्यात आला, म्हणजे अक्षरशः दोन मोठे पक्ष अक्षरशः फुटले. राष्ट्रवादी congress असेल, त्यानंतर शिवसेना असेल, शिवसेनासारखा पक्ष जो की एवढा जुना पक्ष आहे 50 वर्षापासूनचा, तो सुद्धा फुटला. तर ह्यानंतर तुम्हाला काय वाटतं की Maharashtra त loksabha मध्ये महायुती पुढे असेल का महाविकास आघाडी पुढे असेल?
काय की जेव्हा आपण Maharashtra चा विचार करतो आणि Maharashtra च्या प्रमुख पक्षांचा विचार करतो, आता ही खरं म्हणजे ही निवडणूक आहे देशाच्या लेवलची आहे, ही प्रांताच्या लेवलची निवडणूकच नाही.
बरोबर.
इथे नॅशनल लीडर्स जे असतात आणि त्यांची जी स्ट्रॅटजीज असतात त्याच्यानुसार चालतं आहे. कोणताही प्रादेशिक पक्ष बहुमत तिथे सिद्ध करू शकणार नाही, त्याला युतीमध्ये जावं लागेल किंवा आघाडीमध्ये जावं लागणार आहे.
बरोबर.
पण हा फार महत्त्वाचा प्रश्न की मागच्या 4.5 वर्षामध्ये Maharashtra मध्ये जी काही राजकीय उलटापालट झाली त्याच्यामध्ये साहजिकच आहे की ह्यावेळेस त्याच्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे ती लोकसभेची, की तिथं प्रत्येकाला आपलं स्वतःला प्रूव्ह करायचं किंवा सिद्ध करायचं की ताकद कोणाची जास्त किंवा खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे, आपण असंही म्हणू शकतो की त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण ह्या राजकारणामध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकजण तशा तयारीनं आणि तेवढी मेहनत प्रत्येकाने केलेली दिसते आपल्याला.
बरोबर. बरोबर.
पण आपण जर Maharashtra चा जेव्हा विचार करतो आपण, आता याच्यामध्ये कसं आहे की आता युतीमध्ये जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आपण भाजपचा एक चेहरा म्हणून पाहतो, तसंच Eknath shinde की जो शिवसेनेचा चेहरा म्हणून पाहतो, किंवा अजित पवार जे राष्ट्रवादीचा चेहरा म्हणून पाहतो आणि त्यांना जॉईन झालेले राज ठाकरे यांचा पण आपण विचार करू शकतो.
बरोबर. शिवसेनेचे. Maharashtra मनसे.
तर हे जे युतीमधले किंवा त्यांचे मित्रपक्ष असतील यांचा सगळ्यांचा विचार केला आणि इकडं आघाडीमध्ये जर विचार केला की congress मध्ये तसं आपल्याला एक नाव नाही सांगता येणार की हे नेतृत्व आहे आणि ह्याच्या शब्दावर किंवा ह्यांच्या निर्णयावर पूर्ण Maharashtra मध्ये congress काम करते, असं नेतृत्व आपल्याला congress मध्ये ह्या लोकसभेच्या याच्यामध्ये दिसलं नाही.
बरोबर. दिसत.
आणि जसं आता शिवसेनेमध्ये uddhav thakare आहेत उबाठा गटामध्ये, किंवा तिकडे Sharad pawar आहेत, तर हे जे आहेत ना ह्यांच्या पत्रिका पाहिल्यानंतर याच्यामध्ये एक सांगतो की आता सिंहरास आहे उद्धवजी ठाकरे यांची, दुसरं आपले शरद पवार जी आहेत त्यांची मेष रास आहे.
हो.
आणि जर congress चं पाहिलं तर इथं आपण Rahul gandhi चालाच रिलेट करावं लागेल.
हो.
तर त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणजे रास पाहिल्या त्यांचे ग्रहांची आपण जसं मॅचमेकिंग करतो ना, तर एक विचारानं कसे प्रयत्न झाले असतील. आणि इकडे युतीमध्ये पाहिलं की देवेंद्र फडणवीस जे आहेत की त्यांची कुंभ रास आहे, अजित पवार यांची पण कुंभ रास आहे, Eknath shinde यांची धनुरास आहे. तर ह्या राशीचं कॉम्बिनेशन यांच्या ग्रहांची पत्रिकेतील ग्रहांची स्थिती पाहिली तर राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा फार महत्त्वाची असते आणि त्यातल्या त्यात येन केन प्रकारे किंवा कोणतंही सामदाम दंडभेद ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं आपण तर धनुराशीमध्ये ते नेतृत्व दिसतं की जे एकनाथ शिंदेच्या पत्रिकेमध्ये दिसतं.
अच्छा.
दुसरं आपण पाहतो की स्ट्रॅटजी आणि शांत राहून समोरच्याला नकळत असं विजननं काम करणं हे फडणवीसच्या पत्रिकेमध्ये दिसतं. अजित पवारच्या पत्रिकेमध्ये दिसतं आपल्याला की सरप्राईजली काहीतरी डिसिजन घेणं आणि आपला स्वतःला प्रूव्ह करणं. तर हे तिघांचं कॉम्बिनेशन हे थोडं आपल्याला स्ट्रॉंग वाटतं. कारण इकडं जर पाहिलं आपण महाविकास आघाडीकडे तर त्या दृष्टिकोनातून जरी आपण उद्धव ठाकरेच्या बाबतीमध्ये जर पाहिलं की त्या सिंहरास असल्यामुळं एक त्यांच्याकडे एक धडाडी आहे की काहीतरी करून दाखवायचं आहे, पण त्यासोबत जे Sharad pawar जे होते की Sharad pawar ची जी काही साथ मिळायला पाहिजे होती ती कितपत त्यांना मिळाली आहे आणि त्यासोबतच congress ची साथ त्यांना कितपत मिळालेली आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर जर पाहायला गेलं तर Maharashtra मध्ये जे काही 48 जागा आहेत, 48 आहेत ना Maharashtra मध्ये, तर 48पैकी मला असं वाटतं की फार असं होणार नाही की पहिल्यासारखं भाजपला किंवा युतीला यश मिळेल, पण इथे महत्त्वाची टफ असणार आहे राष्ट्रवादी congress अजित पवार, राष्ट्रवादी congress Sharad pawar, ह्या दोघांमध्ये कोणाचं अस्तित्व टिकवायचं आहे, याच्यामध्ये कोण सरस ठरणार आहे.
48.
आणि इकडं शिवसेनेमध्ये uddhav thakare उबाठा आणि
यांचा गट, हां, Eknath शिंदेचा गट.
ठाकरेचा शिंदे गट आणि ठाकरेचा शिवसेना गट आणि शिंदेचा शिवसेना गट, याच्यामध्ये कोणाचं प्राबल्य जास्त असणार आहे. तर याच्यामध्ये हे सुद्धा फार, कारण काय की इथे उद्धव ठाकरेच्या त्यांनी जास्त जागा लढवलेल्या आहेत, तरी पण ह्यांनी 16 का 15 जागा लढवलेल्या आहेत Eknath शिंदेना.
बरोबर.
तर त्यापैकी मला असं वाटतं की शिंदे येन केन प्रकारे सामदाम दंड भेद करून स्वतःला प्रूव्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील.
मित्रांनो, आपण देश पातळीवरच्या मोठ्या नेत्यांच्या पत्रिका पाहिल्या, आपण राज्य पातळीवरच्या मोठ्या नेत्यांच्या पत्रिका पाहिल्या व आपण हे पाहिलं की 4 तारखेला जो निकाल लागणार आहे त्यामध्ये त्यांचे किती चान्सेस आहेत जिंकण्याचे. सर, ह्या मार्गदर्शनासाठी तुम्हाला मी आधी धन्यवाद म्हणतो.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपल्या पेजवर आपण दर आठवड्याला येऊन लाईव्हमध्ये महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करतो सरांसोबत. तुम्ही पण तुमचे प्रश्न विचारू शकता या चर्चांमध्ये व ह्या लाईव्हच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही आम्हाला फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.